D M म्हटलं की विषय संपला. बीड जिल्ह्यात धनंजय मुंडे यांचा ऑराच काहीसा वेगळा. अनेक खाच खळग्यातून वर येत धनंजय मुंडे पुन्हा कॅबिनेट मंत्री झाले खरे, पण ते या पदावर किती दिवस टिकतील याची शक्यता तशी फारच कमी. निमित्त आहे धनुभाऊंना अडकवण्यासाठी लावण्यात आलेल्या ट्रॅपचं. सरपंच santosh deshmukh हत्याकांडापासून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीचा एक एक मामला आता समोर येतोय आणि त्यात टार्गेट केले जातंय ते धनंजय मुंडे यांना. विरोधक असो, सामाजिक कार्यकर्ते असो की सत्ताधारी, सगळ्यांच्याच हिटलिस्टवर एकच नेता दिसतोय आणि ते म्हणजे धनंजय मुंडे. पण या सगळ्या घटनांचे डॉट नीट जोडून पाहिले तर धनंजय मुंडे यांना अडकवण्यासाठी खूप मोठे फिल्डिंग कामाला लागले अशी कुणकुण आता खाजगीत होऊ लागले. आमदार suresh dhas यांच्यापासून ते सामाजिक कार्यकर्ता anjali damania यांच्यापर्यंत धनुभाऊ यांना अडकवण्यासाठी मोठा ट्रॅप लावलाय असं आम्ही का म्हणतोय? मुंडे यांनाच या सगळ्या प्रकरणात जास्त फोकस करण्यामागचं कारण नेमकं काय काय असू शकतं आणि खरंच ही मंडळी धनंजय मुंडे यांच्या राजकारणावर आभाळ आणू शकतात का? ग्राउंडवरची रियालिटी नेमकी सांगते तरी काय? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Anjali damania यांनी सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणी धनुभाऊंना कसं अडकवलंय ते आधी पाहूयात. तर जेव्हा या संपूर्ण प्रकरणात walmik karad यांचं नाव जेव्हा समोर आलं तेव्हा anjali damania यांनी धनंजय मुंडे आणि walmik karad यांच्यातील संबंध जगासमोर आणले. धनंजय मुंडे आणि walmik karad यांचं एकत्र आर्थिक व्यवहार आहेत. या दोघांची दहशत, व्यापार आणि बाकी सगळे धंदे एकत्र आहेत. जगमित्र शुगर नावाची त्यांची कंपनी आहे, त्यात त्यांच्या नावावर जमीन आहे आणि त्याच कंपनीमध्ये राजश्री मुंडे या देखील सहभागी आहेत असं दमानिया यांनी म्हटलं होतं. walmik karad यानं आत्मसमर्पण करावं आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी anjali damania यांनी केली होती. धनंजय मुंडे आणि walmik karad ही दोन माणसं दहशत निर्माण करून फक्त पैसा मिळवत आहेत. त्यामुळं मराठा समाजानं आता जातपात विसरून न्याय हक्कासाठी एकत्रित यावं असं आवाहनही anjali damania यांनी केलं होतं. anjali damania यांच्यापूर्वी महायुतीतील सत्ताधारी आमदार सुरेश अण्णा धस यांनी santosh deshmukh हत्या प्रकरणात विधानसभेत आक्रमक भूमिका मांडत धनंजय मुंडे यांच्यावर अप्रत्यक्ष रोख धरला होता. सरपंच santosh deshmukh हत्या ही आर्थिक देवाणघेवाणीतून झाली नव्हती. मी सुद्धा त्याच जिल्ह्यात राहतो. ज्यांनी संतोष देशमुखांचा मुर्दा पाडला त्यांचा आकाश शोधला पाहिजे, दिरंगाई होता कामा नये. मारेकऱ्यांचे शागिर्द कोण हे शोधलं पाहिजे असं म्हणत suresh dhas यांनी विधानभवनात रान उठवलं. त्यानंतर त्यांनी थेट धनंजय मुंडे यांचंच नाव घेतलं.
माझ्या बूथ प्रमुखाची हत्या झाली. santosh deshmukh हा भाजपचा बूथ प्रमुख होता, त्यामुळं मी या प्रकरणात जास्त सहभागी आहे. धनंजय मुंडे, तुम्ही santosh deshmukh यांच्या खून प्रकरणात समर्थन देत आहात का? तुम्ही कोणत्या दुनियेत वागताय? तुमची स्टाईल कशी आहे धनुभाऊ? तुम्हाला सिरियसनेस काय आहे का? हे काय गँग्स ऑफ वासेपूर आहे का? असं म्हणत suresh dhas यांनी santosh deshmukh हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांना घेरण्याचा प्रयत्न केला. तर दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुंडे बहीण भावांवर घसरलेले manoj jarange पाटील यांनीही santosh deshmukh हत्या प्रकरण चांगलंच उचलून धरलंय. आपल्या भावाला न्याय द्यायचा असा निर्धार जरांगेंनी केलाय. पूर्ण जीव पणाला लावणार पण न्याय घेणार आहोत असं जरांगेंनी म्हटलंय. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून न्यायाची अपेक्षा केली आहे. तुमच्या सरकारमध्ये आहे म्हणून कोणाला सोडू नका, तपास जनतेने हातात घेतला तर अवघड होईल असा इशाराही जरांगे पाटलांनी खुद्द मुख्यमंत्र्यांना दिलाय. तसेच सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात न्याय मागण्यासाठी अठ्ठावीस तारखेला मोर्चाचं आयोजन करण्यात आले. कोणाच्या जहागिरीच्या अवलादीचा बाप आला तरी हे प्रकरण दबू देणार नाहीये. देशमुख कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत आपण माग हटणार नाहीये असं जरांगे पाटील म्हणाले. जरांगे पाटलांचा संपूर्ण रोख हा धनंजय मुंडे यांच्यावरच होता हे काही वेगळ्या शब्दात सांगायलाच नको. विधान भवनात विरोधी पक्षनेते सुद्धा धनंजय मुंडेंना लक्ष्य करत होते. विरोधी बाकावरील संदीप क्षीरसागर, जितेंद्र आव्हाड या शरद पवारांच्या दोन्ही शिलेदारांनी सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येची सगळी स्टोरी सभागृहात मांडली. तसंच बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत धनंजय मुंडे आणि walmik karad यांच्याकडे बोट दाखवलं. परळीत सोजा बच्चे वरना वाल्मिक आ जाएगा असं झालंय. बदल्या त्यांच्याच सांगण्यावरून, नियुक्त्या त्यांच्याच सांगण्यावरून, पी एस आय सुद्धा त्यांच्याच सांगण्यावरून होतात. याचा आका कोण आहे हे आपल्याला माहिती आहे, हे कोण करतं हे सुद्धा मला माहिती आहे. तो जर आपला सहकारी असेल तर कुठल्या चौकशीची अपेक्षा करता? आधी त्या माणसाला मंत्रिमंडळातून बाहेर काढा असं म्हणत जितेंद्र आव्हाड यांनी नाव न घेता धनंजय मुंडेंवर निशाणा साधला. हे सगळं कमी होतं की काय म्हणून आज बीड जिल्ह्यातील रेणापूर इथं आक्रोश मोर्चा काढण्यात आला. santosh deshmukh हत्या प्रकरणात सरकारनं ठोस पावलं उचलली नाही तर एक जानेवारीला चक्का जाम आंदोलन करण्यात येणार आहे. तसंच या प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत मुंडे बहीण भावानं मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणीही या मोर्चातून करण्यात आली. दोघांना तात्काळ शिक्षा करण्यात यावी, जे लोक फरार आहेत त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी या आक्रोश मोर्चात करण्यात आली. एकूणच काय तर धनंजय मुंडे यांना पद्धतशीरपणे अडकवण्यासाठी मोठा ट्रॅप लावल्याचं चित्र आता संपूर्ण महाराष्ट्रात दिसतंय. यामध्ये फक्त विरोधकच नाहीयेत तर सत्ताधारी आमदार सुद्धा कामाला लागलेत. बाकी तुम्हाला काय वाटतं, santosh deshmukh हत्या प्रकरणाचे धागेदोरे धनंजय मुंडे यांच्यापर्यंत जाऊन पोहोचतील का? walmik karad या आपल्या राईट हँडमुळे धनुभाऊ गोत्यात येतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.